मला दोनदा मला बिन पैशाचं मला आमदार केलंय, मी त्या जनतेचं मी आजही आभार मानतो, का तर त्यांच्या जीवावर मी या ठिकाणी आज पर्यंत उभं आहे. किती लोकांचा पाठिंबा मिळत नाही. लक्षात ठेवा, हे वादळ का तयार झालेलं आहे? हे वादळ काय सत्यजित पाटलाचं नाही मित्रांनो, हे वादळ तुमचं आहे, या महाविकास आघाडीचं वादळ आहे. महाविकास आघाडी सोबत या ठिकाणी राहील, कुठे फुटून जाणार नाही, अशा प्रकारचा उमेदवार द्यावा, अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या लोकांची मानसिकता. आणि जी उमेदवारी जाहीर झाली मित्रांनो, या ठिकाणी मला मुद्दाम सांगायचं आहे की ज्या संबंध भागात फिरलो, या सहा मतदारसंघात फिरलो विधानसभेच्या, प्रत्येक माणसाची अपेक्षा हीच होती की हा जो निर्णय झाला महाविकास आघाडीचा उमेदवार लढण्याचा, सीट लढण्याचा, हाच योग्य झाला, अशा प्रकारची या ठिकाणी सगळ्यांची भावना होती. कारण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची, सगळ्या लोकांची, तरुणांची, महिलांची हीच अपेक्षा होती की ह्यावेळी खेपेला महाविकास आघाडीने आपल्या पक्षाचा कोणतरी अधिकृत उमेदवार द्यावा, जो उमेदवार या ठिकाणी पूर्णपणे आपल्या पक्षासोबत एकनिष्ठ राहील, महाविकास आघाडीसोबत या ठिकाणी राहील, कुठे फुटून जाणार नाही, अशा प्रकारचा उमेदवार द्यावा, अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या लोकांची मानसिकता होती. आम्ही या ठिकाणी ही उमेदवारी दिली, आपण लढण्याचा निर्णय घेतला, ते अतिशय चांगलं झालं. अशा प्रकारचे उद्गार आपल्याला अखंड मतदारसंघात मिळतात. सगळ्या ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे मित्रांनो. वाळव्यात आहे, शिराळ्यात आहे, तुमच्या गावात तुम्हाला माहिती आहे, hatkanagale बघा, इचलकरंजी बघा, शिरोळ बघा, शाहूवाडी बघा, पन्हाळा बघा, चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. आज या सबंध मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचं वादळ एक मोठ्या प्रमाणात तयार झालेलं आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी अर्ज भरण्याच्या पूर्वी की मी तुम्हाला भेटण्याच्या पूर्वीच तुम्ही या ठिकाणी आमच्या मशाल ही घराघरात पेटवायचं काम जे केलं तुम्ही या ठिकाणी, ते त्याची तुमचे आभार मानवतील थोडेच आहेत. अशा प्रकारे किती लोकांचा पाठिंबा मिळत नाही. लक्षात ठेवा, हे वादळ का तयार झालेलं आहे? हे वादळ काय सत्यजित पाटलाचं नाही मित्रांनो, हे वादळ तुमचं आहे, या महाविकास आघाडीचं वादळ आहे. कारण ही सगळी माणसं महाविकास आघाडीची या ठिकाणी नुसते पक्ष नाही. तुम्ही समोर बसलेले असताल, ज्याला ज्याला सरकारनं छेडले, ज्याला ज्याला सरकारनं त्रास दिलाय, जो जो शोषित आहे, जो जो वंचित आहे, ह्या सगळ्यांची महाविकास आघाडी आहे. आणि खऱ्या त्या ठिकाणी हे जे वादळ झाले तयार या ठिकाणी, हे केवळ महाविकास आघाडीचं वादळ लक्षात ठेवा. आणि त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एक चांगल्या प्रकारे ह्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, मला तुम्हाला विनंती करायची आहे, या ठिकाणी आता माझे थोडंसं बोलेन, तुमच्या गावात मी पहिल्यांदाच येतोय, आलो की थेट मतच मागतोय, थोडंसं तुम्हाला ऐकायला या ठिकाणी वेगळं वाटेल, पण माझ्या ध्यानात नव्हतं किंवा माझ्या डोक्यात नव्हतं या ठिकाणी की मला कुठंतरी अशा प्रकारे तुमच्या समोर इथं लोकसभेमध्ये यावं लागेल. हे जर आमच्या मनात असतं तर आम्ही दीड वर्ष दोन वर्ष आधी इथं प्रयत्न असतो, आम्ही संपर्क ठेवला असता, साहेबांना भेटलो असतो किंवा पेपरबाजी केली असती. यापैकी मी असेल, मिणचेकर साहेब असतील किंवा आमचे उल्हासदादा असतील, आम्ही तिघांनी कोणी कसली का प्रकारची पेपरबाजी केली नाही. पत्रकारांची आमची पेपरला नावं दिली तर त्यांचा अंदाज पण दिले असतील ठिकाणी.
तेव्हा थोडंसं उशिरा उमेदवारी जाहीर झाली असो त्या ठिकाणी. आज थोडा थोडा मला नौका उमेदवार वाटते, तो म्हणजे लक्षात घ्या, उमेदवार तुमच्या गावात नवीन आहे, लोकसभामध्ये नवीन आहे, पण याच्यापूर्वी मी चार विधानसभेच्या इले-, इलेक्शन मी माझ्या मतदारसंघात पहिला लढलो नाही. दोनदा माझा विजय झालाय, दोनदा माझा पराभव झालाय आणि त्या शाहूवाडी पन्हाळ्यातल्या गोरगरीब जनतेने ठिकाणी मला दोनदा मला बिन पैशाचं मला आमदार केलंय. मी त्या जनतेचं मी आजही आभार मानतो, का तर त्यांच्या जीवावर मी या ठिकाणी आज पर्यंत टिकून आहे. निवडून आलो तरी काम केलं, पराभव झाला तरी खचून बसलो नाही, परत बाहेर पडलो, परत इलेक्शनला उभारलो, परत निवडून आलो, परत पराभव झाला, दोन दोन पराभव या ठिकाणी पचवून या ठिकाणी माझ्यामध्ये अजिबात बदल झाला नाही, माझी मानसिकता ढळली नाही, कुठून खचून गेलो नाही. आमची भावना एवढीच आहे की आपल्या पाठीशी जोपर्यंत लोक उभे असतात आणि जोपर्यंत ते आपले प्रेम करतात तोपर्यंत आपल्याला राजकारणातनं थांबण्याचं नव्हतं, तर रिटायरमेंटचं आपल्याला अजिबात आपल्याला अधिकारच नाही. आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत जनतेसाठी झटलं पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या निमित्तानं तुम्हाला ते सांगतोय, तुमच्या भागात नवीन आहे, लोकसभा नवीन आहे, तुम्हाला एक आश्वासन मी देतो की तुम्हाला माझ्या बाबतीमध्ये कसलाही वाईट अनुभव येणार नाही, कोणताही अपेक्षाभंग होणार नाही. किंवा या ठिकाणी मी राजकारणात दोन तत्व पाळत असतो. एक तत्व आपल्या पक्षाशी, आपल्या नेत्याशी आणि जनतेशी शंभर टक्के एकनिष्ठ राहणे. रस्त्यावर तुम्ही आला तरी नेत्याला सोडायचं नाही, पक्ष सोडायचं नाही, हे माझं पहिलं तत्व आहे. आणि दुसरं तत्व माझं एवढंच आहे की राजकारणामध्ये या गोरगरीब जनतेनं आपल्याला जी पदं दिली असतात त्या पदांचा शंभर टक्के वापर या ठिकाणी आपल्या विकासासाठी तर तुमच्या विकासासाठी करायचा आहे. एवढीच माझी दोन स्पष्ट माझी या ठिकाणी पत्त तत्व आहेत. आणि याच्या पलीकडचं राजकारण मला कुठलं मला जमत नाही किंवा मला काही माहिती पण नाही. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या विभागात या ठिकाणी जर नवीन असलो, आपण विकास कामांचं नियोजन मला संधी मिळाली तर या सगळ्या मंडळींच्या मदतीनं चांगल्या प्रकारे विकास कामाचं नियोजन होईल. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी ज्या उणीवा भासतात त्या पूर्ण करण्याचं आपण काम करू. इथून मागं तुम्हाला काय अनुभव आले?